लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मूळचे मोर्शीजवळ एक लाडकी नावाचं गाव आहे, येथील रहिवासी आणि त्यांचे वडील लहानुजी बाबांचे निश्चिम भक्त, परम सेवा त्यांना लहानुजी बाबांची होती. तर आज तिवसा येथे राहतात आणि व्यक्तिमत्व आहेत श्री दिलीपरावजी ढोबळे सर, जे व्यक्तिमत्व लहानू सेवक अशोकरावजी पावडे यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना सेवा मदत कार्यात मदत करत असते, असं एक व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडून आपण लहानुजी बाबांचे त्यांच्या जीवन प्रवासातील जे काही अनुभव आले ते जाणून घ्यायचे आपल्याला. तर सर, जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव दिलीप पंजाबराव ढोबळे, मूळ गाव लाडकी बुद्रुक, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
मूळचे लाडके हो, आणि सर्व्हिस निमित्त
सर्व्हिसनिमित्त सध्या मी तिवसा येथे राहतो आणि 2021मध्ये जून 21मध्ये मी सेवानिवृत्त झालेला आहे कनिष्ठ लिपिक म्हणून.
सेवा. हो. तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचा भक्तिमार्ग कसा सापडला, कसा गवसला, या बाबतीत सांगा.
आमचे वडील जे होते पंजाबराव ढोबळे, हे म्हणजे गावावरून इथं टाकरखेडला यायचे दर्शनाकरता.
हो हो
तेव्हापासूनच आमच्या वडिलांचं आम्हाला हे होतं की आपण लहानुजी महाराजच्या तिथं गेलो पाहिजे आणि तिथं दर्शनाला वगैरे येतो तुम्ही बाबाच्या सोबत.
हो हो. तर तुम्हाला बाबांचं सामर्थ्य बाबांकडून कळलं, तुमच्या वडिलांकडून.
हो, माझ्या वडिलाकडूनच कळलं.
तर तुम्हाला काही अनुभव सांगितले होते का बाबांनी तुमच्या?
वडिलांनी अनुभव नाही सांगितले, फक्त वडिलांची श्रद्धा होती बाबाजीवर.
हो हो.
हो.
तर तुमच्या जीवन प्रवासात आलेले अनुभव सांगा बाबाजीचे.
माझ्या जीवन प्रवासात आलेले मला म्हणजे ज्या अडीअडचणीच्या वेळेस मी बाबाजीची हे केल्यानंतर मला अनुभव येतात बाबाजीचे.
हो, संपूर्ण होऊन जात.
हो.
तर तुम्ही तिवसा गावामध्ये सुद्धा तुमची जे भक्त मंडळी आहे, भक्त परिवार आहे, तिवसा भक्त परिवार, लहानुजी भक्त परिवार, तुम्ही अलीकडेच एक लहानुजी लीलामृतचं जे सामूहिक पारायणाचा सोहळा इथे आयोजन केलं होतं, त्या बाबतीत सांगा.
हो, बरोबर. सामूहिक याच्यामध्ये हे करताना पावळे साहेबांनी माझ्याकडे एक जबाबदारी दिली होती की जे आपलं हे आहे फॉर्म भरणे आणि किती लोक याच्यासाठी म्हणजे बसणार आहे, महिला किती, पुरुष किती आणि त्यांचं नियोजन करणे आणि कोण्या गावामधून किती लोक हे करणार आहे यांची माहिती कलेक्ट करायची जबाबदारी माझ्याकडे, मी ते चांगल्या प्रकारे पार पाडली.
बर. हो हो हो. हे टाकरखेड्याचं झालं, श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड्याचं जबाबदारी झाली.
टाकरखेड. हो हो.
सगळ्यात पहिले टाकरखेड्याच्या आधी तुम्ही तिवसावासियांचे जे सामूहिक लीलामृत त्याच्या बाबतीत सांगा.
तिवसावासी जेवढे काही गाव होते, म्हणजे पारायणाला बसणाऱ्या महिला पुरुष जे लोक होते त्या गावात आम्ही प्रत्येकाच्या याच्यात भेटी दिल्या आणि त्यांची भेटी देऊन तिथं त्यांना माहिती दिली सगळ्यांना आणि त्यांना प्रोत्साहित केलं पारायणाकरता बसण्यासाठी.
हो हो. असं. हो. बर.
हो
हे एक त्यावेळेस जेव्हा सुरुवातच होती पहा, लहानुजी लीलामृत पारायण सोहळ्याची अगदी सुरुवात होती. तुमच्या तिवसामध्येच तुम्ही महाआरती सोहळा संपन्न केला सगळ्यात पहिले, तदनंतर तो संस्थानला झाला, टाकरखेडा संस्थान.
हो हो. घेतला घेतला ना, बरोबर आहे. हो हो, तिवशातही घेतला आणि प्रत्येक गावात पण आम्ही त्याचं घेतलंच होतं.
हो, प्रत्येक गावात तर तुम्ही घेतलेच आहे, त्याच्यामध्ये पुढाकार तुम्ही लोकांनाच घेतला.
हो हो.
तर इथली जी महाआरती झाली, तर हे महाआरती ठेवायचं कसं सुचलं बा तुम्हाला?
आम्ही आता राजूभाऊ हिवशे झालं, नेमाडे सर झालं, हे 4-5 जणं जे होते यांच्या या प्रेरणेनं आम्ही ते महाआरतीचं नियोजन केलं होतं इथलं समजा.
हो हो हो. मोजरी गुरुकुंजामध्ये तुम्ही मौन श्रद्धांजलीला जात असावे.
मग हो हो, तिथं जात असतो ना आम्ही दरवर्षी.
हा, दरवर्षी राष्ट्रसंतांच्या पुण्यतिथीला.
हो हो. मोजरीला जातो आम्ही, तिथली या महाआरतीला वगैरे राहतोच की नाही, म्हणून बा इथंही आपण त्याची हे करून केलं पाहिजे बा असं.
हो, केलं पाहिजे बा. अमोल बांबल सरांच्या नेतृत्वामध्ये आपल्या इथे झाली पाहिजे असं काय.
हो, केलं पाहिजे म्हणून आम्ही ठरलं होतं असं.
आणि अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम तुमच्या तिवसा नगरीमध्ये तुम्ही संपन्न केला, यशस्वी करून घेतला बाबाजी तुमच्या हातून.
हो, बाबाजीचीच कृपा ते.
आणि त्याच्यानंतर मग भव्य दिव्य आयोजन आपल्या टाकरखेड्यामध्ये झालं, श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा.
हो
तर तिथे सुद्धा अशीच आरती आपल्या इथे झाली पाहिजे बा.
हो, तर ते केली ना पण आपण.
हो, ती सुद्धा तिथे यशस्वीरित्या झाली. 2-3 वेळा आता महाआरती झाली तिथे वेगवेगळ्या उत्सवामध्ये, जन्मोत्सवात झाली, परत पुण्यतिथीला झाली, रक्षाबंधनला झाली, अशा पद्धतीनं सुरूच आहे आणि अविरतपणे हे सुरू राहतील.
बरोबर. हो हो.
पण सगळ्यात पहिले तुम्हाला जे प्रेरणा दिली ती प्रेरणा तिवसावासी यांना दिली बाबाजी सगळ्यात पहिले.
हो, सुरुवात तर तिवशातूनच झाली म्हटलं तर.
हा, महाआरतीची सुरुवात तिवसातूनच.
महाआरतीची सुरुवात तिवशातूनच झाली, बरोबर आहे.
हे एक मात्र तेवढं सत्य आहे.
हो हो.
सगळेच लोक भक्त आहेत, सहकार्य करत असतात. असं नाही म्हणत की बा तिवसावासीच भक्त आहे, असं नाही आपल्याला म्हणताय, सगळे लोक भक्त आहेत.
नाही नाही. <chuckles>
परंतु एक उल्लेखनीय कार्य तुमच्या हातून बाबाजी करून घेत आहे. जसं आत्ताच अलीकडे तुम्ही RO plant बसवला तिथे, तिवसावासियांतर्फे आहे तो, त्या बाबतीत सांगा थोडं.
हो हो. दिवसावासियामध्ये मोजकेच लोकांनी त्याच्यात योगदान दिलेलं आहे आणि त्यामध्ये माझं सुरुवातीतून माझंच नाव आहे फक्त.
बरं बरं बरं.
हो, त्यामध्ये मी 5001 रुपयाची हे दिली आरोग्य लँडसाठी
हो हो हो. बाबाजीने एक सेवा मूल्य तुमच्याकडून करून घेतलं, तर फार चांगलं कार्य तुमच्या हातून करून घेतलेलं आहे की जेणेकरून तिथे येणाऱ्या भक्तांची पाण्याची समस्याच मिटली आणि शुद्ध
भाव सेवा म्हणून करून घेतलं आहे आपल्याकडून तेवढं. हो. नाही, पाण्याची समस्या हे झाली ना तिथली, शुद्ध पाणी भेटून राहिलं.
पाणी भेटून राहिलं.
बरोबर.
तिथे जे काही लग्न कार्य होत असते, तेरवीचे कार्य होत असते किंवा गावामध्ये छोटे मोठे कार्यक्रम होत असते, तर पाणी आपल्या बाबाजीचंच चाललं ना आता.
हो हो, पाण्याची व्यवस्था, थंड पाणी भेटून राहिलं बाबाजीच्या याला.
आणि अतिशय माफक शुल्कात, एकदमच माफक शुल्कात.
नाही नाही, बरोबर आहे ना.
तर आता सुद्धा तुमच्या हातून बाबाजी सेवा करून घेत आहे.
हो,
अलीकडे सुद्धा संस्थांना तुम्ही वारंवार मला दिसतच असता आणि विविध धान्य संकलनापासून ग्रामीण भागात
धान्य संकलन आमच्याकडे 11 गावांचं नियोजन दिलेलं आहे.
तुमच्याकडे आहे.
हो.
बरं
गवा फरकाडे झालं, ते मारडा झालं, बोर्डा झालं, शेंदूरजना मावरा, कवळगावान, निंबोरा नाही आमच्याकडे, आपलं उमरखेड, भारसवाडी असे गावं जे आहे ते
बरं. हो. निंबोरा नाही. बरं. हो. तर या संकलनामध्ये किती जणांची टीम आहे तुमची?
आमची 4 जणांची.
कोण कोण आहे?
शरदराव वानखडे आहे, अभय कळंबे आहे, किसनराव भेंडे आणि मी स्वतः, आम्ही दिलीपराव ढोबळे म्हणून.
बरं. हो हो, तुम्ही दिलीपरावजी बरोबर. तर तुम्ही प्रोत्साहित करत असता लोकांना, भक्तांना गावाचं.
हो, प्रोत्साहित म्हणजे जे स्वखुशीनं तुमच्या इच्छेनुसार जे काही तुम्हाला द्यायचं आहे बा धान्य परिवार योजनेमध्ये ते द्या.
हो हो, बरोबर. द्या.
हो, तर लोकांचा भरपूर प्रश्न, आम्ही कोण्याच घरून वापस येत नाही.
तर कसा कसा प्रतिसाद असतो तुम्हाला? म्हणजे धान्यासोबत आणखी काही वर्गणी वगैरे
हो, पैशाची पण वर्गणी होतात, पैशाच्या पण पावत्या वगैरे फाडतो आणि त्यावेळेसच त्यांना प्रसाद पावती लगेच देत असल्यामुळं लोकांना समाधान वाटते.
असं का? हो का? हो, समाधान.
हो का बाबाजी, हो, प्रसाद बा घरपोच पाठवतात लोक, म्हणजे बाबाजी पाठवतात आपल्यापर्यंत, त्याच्यानं आम्हाला सहकार्य भरपूर भेटतात असं आहे.
बाबाजीचा घरपोच आपल्याला प्रसादही आला बा, गारा प्रसाद. बरोबर. हो हो, भरपूर. म्हणजे तुम्ही त्याचा गोषवारा आणि अतिशय पारदर्शी असं आपल्या संस्थांचं काम आहे, त्याच्यामुळे त्याचा गोषवारा जेव्हा वाचन होते त्यावेळेस आम्ही ऐकलेलं आहे ते हनुमान जयंतीला त्याचं वाचन झालं त्यावेळेस, तर ते धान्य संकलनाचं वगैरे अतिशय पारदर्शी असं काम सुरू आहे.
हो हो, 100%. हो हो, बरोबर आहे. 1 रुपयाची तिथं तफावत राहत नाही, काहीच नाही.
नाही नाही, बिलकुल आढळत. अतिशय चांगलं सात्विकरित्यानं काम चालू आहे. बाबाजीला जे अपेक्षित होतं असं काम कार्य सुरू आहे आणि अनेक लहान सेवक तुमच्यासोबत जे सहकार्य करताय ते खरोखर कौतुकास्पद असं कार्य सुरू आहे.
नाही नाही, बाबाजीकडून आपल्या हातून घडून राहिलं ते चांगलं आहे, समाधान आहे आपल्याला तो.
करून घेऊन राहिले आणि जीवनामध्ये दुसरा स्वानंद याच्याशिवाय
नाही नाही, बाकी काही नाही पाहिजे, बाकी काही नाही.
चांगलं कार्य घडून घेऊन राहिले. आणि आज तुमच्या वडिलांपासून तुम्हाला कसा काय ध्यास लागला बा, हा भक्ती मार्ग सापडला आणि बाबाजीनं तुम्हाला त्यांच्या चरणाशी ठेवून घेतलं, आणि सर्व्हिसची सेवा झाल्यानंतरचा काळ अतिशय,
हो हो, चांगल्या चांगल्या मार्गाने लागलो आपण, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे.
सेवानिवृत्तीनंतर तुम्हाला बाबाजीनं काम लावून ठेवलं, नाही तर सेवानिवृत्तीनंतर सहसा जरा थोडंसं काय होते, माणूस चलबिचल होते, काम लावून ठेवलं, जेव्हा वाटलं तेव्हा तुम्ही तिथे तयारच राहिला बाबाजीच्या कामासाठी आणि फार मोठी जबाबदारी तुम्ही बाबाजीची पार पाडत असता.
बस बस त्याच्यात हो, चलबिचल होते माणूस, पण ते काही नाही, बाबाजीनं ओढून घेतलं आपल्याला तिकडे. बरोबर आहे. हो हो.
तर सर, तुम्ही जे काही तुमचे वैयक्तिक आयुष्यातले तुमच्या जीवन प्रवासातले अनुभव सांगितले आणि बाबाजीच्या ज्या सेवा कार्याबद्दल माहिती दिली, याकरता मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी.
जय गुरु, जय गुरु, जय श्री महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.